नमस्कार, Sahaj Recipe Marathi आपलं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आलेलेच आहेत, म्हणजेच उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात तुमच्याकडे एखादी पार्टी असेल किंवा पाहुणे येणार असतील, अशा वेळी तुम्ही हे fruit custard तयार करू शकता. कारण की हे करायला तर खूप सोपं आहे, शिवाय थंडगार, सुमधुर आणि चवीला तर अप्रतिम आहे. दिसायला सुद्धा रंगीबेरंगी आहे, त्यामुळे मुलांना सुद्धा खूप आवडेल. यामध्ये दूध आणि भरपूर फळांचा वापर केल्यामुळं हे हेल्दी सुद्धा आहे. तर नक्की करून बघा. recipe आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sahaj Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर झटपट आणि सोप्या recipe ला सुरुवात करू. fruit custard तयार करण्यासाठी एका भांड्यामध्ये दूध गरम करत ठेवू. इथं दूध कोणतंही वापरलं तरी चालतं, गाईचं, म्हशीचं, फुल क्रीम असू द्या किंवा मग अगदी साय काढून घेतलेलं दूध असलं तरी चालतं. इथं मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं. आता आपण एका वाटीमध्ये थोडंसं दूध घेऊ. हे दूध रूम टेम्परेचरवरच पाहिजे. तर यामध्ये आपल्याला अगदी 2 चमचे व्हॅनिला फ्लेवरची custard पावडर घालायची. नेहमी नाश्त्यासाठी वापरतो तोच चमचा घ्यायचा, म्हणजे याच साईजचा चमचा घ्यायचा. आणि ही पावडर आता व्यवस्थित मिक्स करायची या दुधामध्ये. इथं दूध गरम घ्यायचं नाही बिलकुल. गरम दुधामध्ये custard पावडरचे गोळे होऊ शकतात आणि मग ते लवकर फुटत नाहीत. त्यामुळं रूम टेम्परेचरचंच दूध घ्यायचं किंवा मग इथं या ठिकाणी पाणी सुद्धा घेतलं आणि त्यामध्ये ही पावडर मिक्स केली तरी चालतं. आता हे मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स झालेले. आता आपण दुधाकडे बघूया. आता दुधाला उकळी फुटायला लागली तर आपण याला सतत ढवळत उकळी फुटल्यापासून 1-2 मिनिट आपण याला शिजत राहू द्यायचं. गॅस मध्यम करायचा, खूप जास्त हाय फ्लेम गॅसची ठेवायची नाही. आणि सतत ढवळत अगदी एखाद मिनिट सुद्धा ढवळलं तरी चालतं. थोडंसं दूध हे दाटसर होऊ द्यायचे. आणि आता यामध्ये आपल्याला हे मिक्स केलेली पावडरचं मिश्रण जे आहे ते थोडं थोडं करून घालायचं आणि भरभर हलवून घ्यायचं, कारण की याचे गोळे होऊ शकतात. यामध्ये याचे गोळे बिलकुल होऊ द्यायचे नाहीत, त्यामुळे आपल्याला सतत ढवळायचे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अर्धा लिटर दुधासाठी 2 चमचे custard पावडर हे प्रमाण fruit custard ची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट होण्यासाठी योग्य आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि सतत ढवळत याला 1 ते 2 मिनिट याला शिजू द्यायचे. हे मिश्रण शिजत असताना सतत ढवळण्याचं कारण एवढंच की हे मिश्रण तळाला चिकटू नये. जर हे मिश्रण तळाला चिटकलं तर याची चव बिघडू शकते, त्यामुळं एवढी काळजी मात्र नक्की घ्यायची. आता यामध्ये साखर घालूया. मी पाव कप साखर इथं घातली आहे. साखर खूप जास्त घालण्याची गरज नाही, आपण यामध्ये गोडच फळं वापरणार आहोत, त्यामुळे पाव कप साखर आपल्याला इथं पुरेशी होणार आहे.
किंवा अगोदरच म्हणजे custard पावडरचं मिश्रण घालायच्या अगोदर दुधामध्ये सुद्धा तुम्ही ही साखर घालू शकता. आता इथे चांगली साखर विरघळली आहे. मिश्रण आपलं बऱ्यापैकी दाटसर झाले. आता यापेक्षा दाटसर होऊ द्यायचं नाही. आता आपण गॅस बंद करूया. आत्ता जरी हे मिश्रण थोडंसं पातळ दिसत असलं तरी नंतर जेव्हा हे मिश्रण थंड होतं तेव्हा बऱ्यापैकी दाट होतं. त्यामुळं हे कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे. आपण यामध्ये एक चमचा घालून बघू. चमच्याला असं या मिश्रणाचं कोटिंग होतं, त्यावर बोटाने रेषा ओढली की ही अशी दिसते, तर समजायचं की हे आपलं मिश्रण अगदी योग्य आहे. आता याला आपण थंड करायला ठेवूया. आता गॅस बंद केलाय आणि हे मिश्रण पुन्हा सुद्धा आपल्याला सतत ढवळत थंड करायचंय. थंड म्हणजे रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण याला सतत ढवळत थंड होऊ द्यायचे. सतत ढवळण्याचं कारण आता हे आहे की यावर अशी मोठी साय येऊ नये. जर का यावर मोठी साय आली तर मग ती मोडून जरी घेतली आपण तरी सुद्धा यामध्ये गाठी किंवा गुठळ्या दिसतात आणि हे आपलं क्रीमी आणि मऊ मिश्रण दिसणार नाही. त्यामुळं रूम टेम्परेचरला येईपर्यंत ह्याला नक्कीच ढवळायचे. हे बघा, आता हे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आपण एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. या ठिकाणी स्टीलचं भांडं वापरलं तरी चालतं. तर आता आपण हे काढून घेतले. आता आपण यावर झाकण ठेवून फ्रीजमध्ये एक 2 ते 3 घंट्यासाठी किंवा मग 4 घंट्यासाठी ठेवलं तरी चालतं. आणि आता 3 तासानंतर आपलं custardचं मिश्रण खूप परफेक्ट असं तयार झालं. एखाद्या वेळेस जर हे मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल तर यात थोडंसं दूध घालून योग्य असं करू शकता. तर इथं आपलं मिश्रण एकदम परफेक्ट झाले. आता आपण यामध्ये खूप सारे फळं घालणार आहोत. तुम्हाला जी फळं आवडतात ती फळं यात घालायची, पण जास्त आंबट फळं यात घालायची नाहीत. आणि तसेच जास्त ज्या फळांमध्ये खूप पाणी असतं जसं की टरबूज वगैरे ती सुद्धा यात वापरायची नाहीत. पाणीदार फळं वापरल्यानं काय होतं, फळांचं खूप सारं पाणी सुटतं यामध्ये आणि हे आपलं custard पातळ होऊ शकतं. तर आता इथं ॲपलचे तुकडे केलेत. तुकडे खूप मोठे करायचे नाहीत, मध्यम आकाराचे असे तुकडे करायचे. इथं केळी सुद्धा घालतेय मी. मुलं आपले नेहमी फळं खात नाहीत, तर आपण या पद्धतीनं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये custard बनवलं तर मुलांच्या पोटामध्ये फळं सुद्धा जातील आणि दूध सुद्धा जाईल. हेल्दी recipe आहे ही, त्याचसोबत पौष्टिक सुद्धा आहे, तर नक्की करून बघायलाच पाहिजे. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फळं तर आपल्याला भरपूर सारे मिळतात, आता मी इथं काळे अंगूर, ग्रीन अंगूर वगैरे घेतलेत आणि डाळिंब तर आपल्याला नक्कीच पाहिजे. डाळिंबामुळे कलर छान येतो. इथं विविध रंगाची फळं घेतलेली आहेत. नुसती फळं कापून ठेवलेली बघताना खूप सुंदर वाटते. आता आपण या custard मध्ये हे फळं घालूया. custard आपलं थंड झाल्यावरच फळं घालायची, म्हणजे आपण जेव्हा सर्व करतो तेव्हा फळं घातली की हे custard अगदी फ्रेश राहतं. जर आपण अगोदर यामध्ये फळं घातली तर फळाचं मॉइश्चर सुटतं आणि आपलं custard पातळ होऊ शकतं. थोडेसे फळांचे तुकडे मी उरवलेले आहेत, वरून गार्निशिंगसाठी मी ते घालणार आहे. तर एवढ्या मिश्रणासाठी साधारण 2 कप फळांचे तुकडे झाले पाहिजेत सगळे मिळून, म्हणजे हे प्रमाण योग्य होतं. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या ठिकाणी तुम्हाला आंबे मिळाले तर आंब्याचे तुकडे करून घालू शकता किंवा किवीचे सुद्धा तुकडे यामध्ये सुंदर दिसतात. उन्हाळ्यामध्ये मुलं ना कोल्ड्रिंक किंवा मग आपल्याला आईस्क्रीमचा हट्ट करतात, त्यावेळेस आपण असा जर पदार्थ घरी करून ठेवला तर मुलांना तर नक्कीच आवडेल, शिवाय घरच्या सर्व मेंबरला हा पदार्थ खूप आवडणार आहे. एकदा नक्की करून बघा. तर हे आपलं थंडगार सुमधुर हेल्दी असं fruit custard तयार झालं. अगदी अर्धा लिटर दुधामध्ये आणि थोडीशी फळं वापरून भरपूर सारं आपलं custard तयार झालं आहे. हे साधारण 5 ते 6 जणांना पुरेल इतकं आपलं भरपूर custard तयार झालं आहे. पाहुणे येणार असतील तेव्हा आदल्या दिवशीच म्हणजे अगोदरच तुम्ही याचा बेस तयार करू शकता आणि ऐन वेळेला फ्रेश फळं असे यामध्ये घालून लगेच सर्व करू शकता. यापेक्षा सोपा पदार्थ दुसरा तरी वाटत नाही असेल म्हणून. तर या उन्हाळ्यात हा प्रकार नक्की करून बघा. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या सुंदरशा recipe सोबत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.